कराड तालुक्यातील वडोली निळेश्वर लालपरीचा लपंडाव नियमित बस सेवा सुरू करण्यासाठी ग्रामस्थ विद्यार्थ्यांची मागणी. कराड एसटी आगारातून कराड निळेश्वर येथील बस सेवा सातत्यानं कधी चालू कधी बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांचे ग्रामस्थांची गैरसोय होतीये. वडोली निळेश्वर हे गाव चारी बाजूनं डोंगरमध्ये वसलंय. कराड शहराकडे जाण्यासाठी पर्यायी व्यवस्था नाही. खाजगी वाहतूक वापरल्यास जादा पैसे द्यावे लागतात, ते पण वेळेत उपलब्ध नसते. वडोली निळेश्वर, पार्ले या गावांचा बससाठी जातात. पार्ले या ठिकाणी मागासवर्गीय शासकीय वसतिगृह आहे. या ठिकाणी बाहेरगावचे विद्यार्थी विद्यार्थिनी, दोन्ही गावातील विद्यार्थी ग्रामस्थ यांना शहराकडे जाण्यासाठी प्रवास करावा लागतो. कोपर्डे हवेली ते वडोली निळेश्वर हा रस्ता रहदारीचा नसून रस्त्याच्या दोन्ही बाजूला ऊस शेती जास्त आहे. वसतिगृहाला व दोन्ही गावातील मुलींना त्रास होत आहे. त्यांच्या बाबतीत कोणता अनुचित प्रकार घडू शकतो यासाठी स्थानिक नागरिक, वसतिगृह प्रशासन सातत्यानं पाठपुरावा करून सुद्धा बस सेवा सुरू होत नाही, अशी माहिती दक्ष ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांना दिली. वडोली निळेश्वर बस सेवा सुरळीत सुरू करावी व त्यासाठी नियोजन करावे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावे, अन्यथा भविष्यामध्ये बस संदर्भात आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी अशोक वाघमारे, सागर पवार, संजय पवार, उपसरपंच संभाजी पवार, सुभाष नलवडे, राजेंद्र नलवडे उपस्थित होते. आपला जिल्हा आपली पॉवर, आपल्या हक्काचं news channel power Marathi news network. Rahul Pawar, Karad. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
नमस्कार, मी संजय पवार, ग्रामस्थ वडोली निळेश्वर. ST महामंडळाकडे वारंवार तक्रार करून थोडे दिवसासाठीच बस चालू ठेवतात. त्याला सातत्य असं त्या बसमध्ये नाही. कोपर्डे हवेली ते वडोली निळेश्वर 3 किलोमीटर अंतर आहे. वडोलीच्या मुली, देशमुखीच्या मुली आणि वसतिगृहाच्या मुली चालत यावं जावं लागते कोपाड्यापासून. जर का काय अनुचित प्रकार घडला, काय झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहाल, याची नोंद घ्या आणि ST बसमध्ये सातत्य ठेवा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
त्यांची गैरसोय होत्या. बस आपल्याला लवकरात लवकर ह्या गावाला मिळावी. आता बस येतात, टायमिंग काय शेड्यूल बसचं नाही. एक 11:30ची एक बस येते, बरोबर का? 11:30ची, 10:30, 5:30ला एक येत्या. ते 4 ते 5च बस येत होत्या. त्यावेळी मागच्या ह्याच्यात 14 बसेस चालू होत्या वडोली निळेश्वरला. हॉस्टेलला असल्यामुळे, पार्ले असल्यामुळे आणि 14 बसेस होत्या चालू. एक बस गेली की दुसरी बस यायची मागणी. पण परत काय तिथून पुढे कोविडच्या ह्याच्यात त्या बस कमी झाल्या आणि आता मध्यंतरी काळात तर पाकच बस बंद झाली त्या पाच.
निळेश्वर बस नेहमीच चालू करावी. मुलींची मुलांची गैरसोय, पेपर चालू आहे.
नमस्कार, मी अंजली अमर खंडकर, इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे. मागासवर्गीय मुलींचं शासकीय वसतिगृह पार्ले कराड येथे मी राहत आहे. तरी इकडच्या साईडला वडोली निळेश्वर ते कराड 10 किलोमीटर जवळजवळ अंतर आहे. कोपर्डेपासून ते आतल्या साईडला वडोलीला जात असताना रहदारी वाहनांची संख्या कमी आहे. इकडच्या साईडला वाहने असतात आणि मुला मुलींना, हॉस्टेलवर राहणाऱ्या मुला मुलींना तर जास्त प्रमाणात म्हणजे वाहने उपलब्ध असल्यामुळे त्यांना चालत जावं लागतं एवढ्या लांब अंतर. आणि लवकरात लवकर बस चालू व्हावी अशी आमची विनंती आहे, कारण की मुलांना जास्त समस्यांना सामोरं जावं लागतं.